शक्तीपीठ महामार्गाच्या मोजणीला दुसऱ्या दिवशी विरोध, तिसंगीमध्ये आक्रमक शेतकऱ्यांनी मोजणी सलग दुसऱ्या दिवशी धरली रोखून. शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात SANGLI मध्ये आंदोलन सुरूच आहे. कवठे महांकाळ तालुक्यातल्या तिसंगी येथे सलग दुसऱ्या दिवशी शेतकऱ्यांनी मोजणी रोखून धरलेली आहे. कालपासून शक्तीपीठ महामार्गाच्या जमीन संपादन करण्याच्या प्रक्रियेसाठी पोलीस फौजदार फाट्यासह प्रशासनाकडून मोजणीची प्रक्रिया राबवण्याचा प्रयत्न करण्यात येतो आहे. मात्र शेतकऱ्यांकडून याला तीव्र विरोध करण्यात येतो आहे. दुसऱ्या दिवशीही प्रशासनाला शेतकऱ्यांनी मोजणीपासून रोखून धरलेलं आहे. कोणत्याही मोजणीपासून कोणत्याही परिस्थितीत मोजणी होऊ देणार नाही अशी आक्रमक भूमिका शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे तिसंगी या ठिकाणाची मोजणी प्रक्रिया थांबलेली आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा देखील तैनात आहे. मात्र शेतकऱ्यांचा रोष पाहता प्रशासनाकडून मोजणी थांबवण्यात येते आहे.
शक्तीपीठ महामार्ग रद्द करा आणि त्यासाठी जी काही आंदोलनं सुरू आहेत त्या अनुषंगानं शेतकरी एकजूट झालेला आहे. SANGLI जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील तिसंगी गावामध्ये काल प्रांताधिकारी व सगळे भूसंपादन अधिकारी येथे डिमार्केशन करण्यासाठी, मोजणी करण्यासाठी आलेले होते. काल दिवसभर शेतकऱ्यांनी त्यांना प्रचंड विरोध करून, प्रचंड वादावादी करून त्यांना कोणत्याही पद्धतीची मोजणी करून दिली नव्हती. आज दुसऱ्या दिवशी सुद्धा तहसीलदार अधिकारी असतील, इतर भूसंपादनाचे सगळे अधिकारी असतील, आज इथं तिसंगीमध्ये आलेले आहेत. तर सकाळपासून सगळ्या शेतकऱ्यांनी एकजूट करून जोरदार घोषणाबाजी करून आजही त्यांच्या मोजणीला रोखलेला आहे. त्यांना कोणत्याही पद्धतीची मोजणी होऊन दिलेली नाही. संध्याकाळपर्यंत कितीही त्यांनी दडपशाही केली, कोणतीही त्यांनी कारवाई केली तरी सुद्धा शक्तीपीठ महामार्गासाठी एक इंच जमीन ह्या भागातली द्यायची नाही अशा पद्धतीचा शेतकऱ्यांनी निर्धार केलेला आहे आणि तशा पद्धतीची भूमिका घेऊन वावरामध्ये सगळे शेतकरी आज एकजूट झालेले आहेत.
Bureau report, S B N Marathi, Tisangi.